नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र भूमीचा जीव रागिणीने वाचवलेला असतो, त्यामुळे रागिणीकडे आता भूमी आश्चर्याने बघते. तेव्हा मात्र रागिणी म्हणते, असं काय बघते आहे? तेव्हा आता लगेचच तिचा हात हातात घेऊन आकाश म्हणतो, आत्या मी सांगतो, तू आमच्यावर आज खूप मोठे उपकार केले आहे, त्याची परतफेड आम्ही कशी करू माहीत नाही. तेव्हा आता रागिणी म्हणते, मी केलेल्या पापांचं मला थोडं तरी पछतावा करायला भेटला, ही खूप मोठी गोष्ट झाली आणि आता मला पश्चाताप होतो आहे. त्यामुळे खरंच मी देवाला प्रार्थना करते की मी एवढी तरी तुमच्या कामी येऊ शकले. आता भूमी तू आराम कर, तू थांब, आकाश तिच्याजवळ मी आहे बाहेर, असं म्हणत आता आत्या तिथून निघून जाते. तेवढ्या डॉक्टर तिथे येतात आणि डॉक्टर आता तिच्या तब्येतीची चौकशी करतात. त्यानंतर आता डॉक्टर तिची काळजी कशी घ्यायची हे सुद्धा आकाशला सांगू लागतात. बाहेर आल्यावर मात्र आता रागिणीच्या चेहऱ्यावर राग असतो. दुसरीकडे मात्र आता पौर्णिमा अभिच्या फोटो पुढे दिवा लावत असते आणि दिवा लावून झाल्यावर मात्र ती हात जोडून उभी राहते आणि त्यानंतर ती बोलू लागते, मला अजूनही वाटत नाहीये की तू माझ्यासोबत नाहीये आणि मी अशी तुझ्या फोटोसमोर उभी आहे, असं म्हणून ती खूप रडू लागते. पुढे ती म्हणते, पण मला आता एका गोष्टीचं समाधान आहे की आईंनी माझी साथ द्यायचं ठरवलेलं आहे आणि आता त्या माझ्यासोबत आहे, म्हणून आम्ही तुला न्याय मिळवून देऊ, असं म्हणून आता तिच्या डोळ्यात पाणी असतं. दुसरीकडे मात्र आता लगेचच निलांबरी तिला म्हणते, पण मला अजूनही वाटत नाही त्या तुला खरं सांगता आहे. मला असं वाटतं आहे त्या तुझा वापर करून घेत आहे आकाश आणि भूमीच्या मनामध्ये जागा मिळवण्यासाठी. मला खरं वाटत नाहीये. म्हणजे अभिसाठी त्यांच्या मनात कळवळा होता ही गोष्ट वेगळी आहे, पण तुझ्यासाठी या गोष्टीची शंकाच आहे. तेवढ्यात तिथे रागिणी येते आणि ती म्हणते, साहजिकच आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता भूमीला डिस्चार्ज दिल्यावर घरी आल्यावर तिथे काटे असतात आणि ते बघून तिला आश्चर्य वाटतं. इतक्यात वरून खाली पौर्णिमा येते आणि पौर्णिमा म्हणते, तुझ्या नशिबात हेच आहे, तुझ्यासाठी काही फुलांच्या पाकळ्या टाकणार होतो का, ते तू डिझर्व करत नाही. आणि हे ऐकून मात्र आता घरातले सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघतात. दुसरीकडे मात्र आता अभिजितच्या फोटोपुढच्या दिव्यावर ती तिघी जणी सुद्धा हात ठेवतात आणि शपथ घेतात की आकाश आणि भूमीला गाफील ठेवून आम्ही तुला न्याय मिळवून देऊ आणि त्यांचा काटा आम्ही असाच काढू. आता बघच तुला आम्ही न्याय कसा मिळवून देतो, अशी शपथ मात्र त्या तिघीही मिळून खातात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.